नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गुलगुले.
चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गुलगुले बनवण्यासाठी मी ते एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा मीठ, अर्धी वाटी दही. हे आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण असं हे करून घ्यायचं आहे, प्रेस करून. हे आता आपण असं मिक्स करून घेतलं आहे. यात टाकणार आहोत आपण एक चमचा जिरं आणि हे आता आपल्याला पाण्याने व्यवस्थित याचं असं बॅटर करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि याला हे आता आपण छानसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही. हे गुलगुले एकदम क्रिस्पी होतात आणि स्पॉन्जी पण होतात. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता हे आपण थोडा वेळ रेस्ट करायला ठेवणार आहोत. आता आपण टोमॅटोची चटणी बनवूया. तर टोमॅटो चटणी बनवण्यासाठी मी ते पॅन घेतला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत थोडंसं. इथे मी 4 मिरच्या घेतल्या आहेत, हे आपण याच्यामधून फ्राय करून घेणार आहोत. हे आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. या मिरच्या अशा उडतात, त्याच्यामुळे आपल्याला झाकण ठेवणार आहोत 2 मिनिटं. हे बघा, इथे मिरची आपली व्यवस्थित फ्राय झाली आहे. आपण त्याचा काढून घेणार आहोत.
आता याच पॅनमध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. हा सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. आणि यात टाकणार आहोत आपण लसूण, आळं आणि थोडासा कढीपत्ता. हे आपण व्यवस्थित असा शिजवून घेणार आहोत. तर बघूया, हे बघा टोमॅटो आपल्या आता शिजत आलेला आहे. थोडं सॉफ्ट व्हायला हवं आहे अजून. अजून थोडा वेळ आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. मध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया आणखी, हे ना चांगले सॉफ्ट घेऊन द्यायचे आपल्याला. बघा इथे आपले टोमॅटो पूर्णपणे शिजले आहेत, सॉफ्ट पण झालेले आहेत. आता आपण हे पूर्णपणे थंड होऊन देणार आहोत आणि मग याची चटणी बनवणार. ते इथे मिश्रण सर्व मी काढून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार टाकणार आहोत थोडंसं मीठ आणि 1 चमचा जिरं. आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर इथे आपली ही चटणी बनवून तयार झाली आहे. आता आपण गुलगुले बनवायला सुरुवात करूया. तर हे आपलं गुलगुल्यांचं बॅटर आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक छोटासा अर्धा चमचा असं, अर्धा पण नाही, पाव चमचा खायचा सोडा. आता हे आपण पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. याने काय होतं ना, हे जरा क्रिस्पी होतात, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये थोडासा सोडा टाकणार आहे. आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण तेल गरम करत ठेवलं आहे. आता आपण याच्यामध्ये गुलगुले सोडणार आहोत. असे आपल्याला छोटे छोटे असे सोडायचे आहेत. हे बघा, मस्त एकदम छोटे छोटे, जितके राहतील तितके आपल्या याच्यामध्ये सोडायचे आहेत. अशा प्रकारे मी ते सर्व टाकून घेतले आहेत. आता आपण हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. हे बघा, खूप मस्त असे फुलले ते गुलगुले. या गव्हाच्या पिठाचे गुलगुले ना खूप छान लागतात, नक्की ट्राय करून बघा. आणि त्यासोबत टोमॅटोची चटणी खूप छान लागते. आता हे आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित तळून घेणार आहोत.
बघा, हे सुद्धा आपल्याला तळून झालेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढणार आहोत. तर इथे आपले क्रिस्पी असे गुलगुले आता इथे रेडी झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, छान झालेत. आणि आपली टोमॅटोची चटणी, ही तुम्ही टोमॅटोची चटणी आहे ना, तुम्ही डोशांसोबत, इडलीसोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता, हे बघा कसे झाले क्रिस्पी एकदम. टोमॅटोच्या चटणीमध्ये. खूप छान झाले, तुम्ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.